पाच सालची गोष्ट आहे. तेव्हा सतरा वर्षांची असलेली मोनिका एका छोट्याशा गावात राहत होती. तिचा जन्म आणि बालपण अशा काळात झाले होते जिथे मोबाईल फोन किंवा इंटरनेटची सुविधा नव्हती. त्यामुळे शहरातल्या लोकांप्रमाणे तिला जगाची फारशी माहिती नव्हती. तिच्या जगाची मर्यादा फक्त तिचे घर, शेती आणि गावापुरतीच होती. तिच्या गावातील जीवन खूपच साधे आणि सरळ होते. या साधेपणामुळेच तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. लोकांच्या नात्यांबद्दल, विशेषतः पतीपत्नीच्या नात्याबद्दल तिच्या मनात खूप उत्सुकता होती. ही उत्सुकता तेव्हा आणखी वाढली जेव्हा तिच्या धाकट्या मामाच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. घरात लग्नाची लगबग सुरू झाली आणि प्रत्येकजण नव्या पाहुण्याच्या स्वागताची तयारी करत होता. मोनिकासाठी हे सर्व एक गूढ होते. ती आपल्या आजीला सारखे प्रश्न विचारत असे की, आजी, लोक लग्न का करतात? पती पत्नी एकत्र का राहतात? तिची आजी हसून उत्तर देत असे, अरे वेडे, लग्न करतात कारण घरात काम करायला, भाकरी करायला कोणीतरी पाहिजे. पण आजीचे हे व्यावहारिक उत्तर मोनिकाच्या प्रश्नांची भूक भागवू शकले नाही. तिच्या मनात अजूनही अनेक प्रश्न होते आणि या प्रश्नांची उत्तरे तिला स्वतःच शोधायची होती. तिच्या मामाचे लग्न तिच्या आयुष्यातील एका नव्या अध्यायाची सुरुवात होती, जिथे तिला तिच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी तिला आशा होती. मामाचे लग्न गावात मोठ्या थाटामाटात पार पडले. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक गाण्यांच्या सुरात आणि हास्यविनोदात संपूर्ण वातावरण उत्साहाने भारलेले होते. मोनिकासाठी हा दिवस खूप खास होता, कारण ती तिच्या नवीन मामीला पहिल्यांदा भेटणार होती. मामी घरी आल्यावर मोनिकाने त्यांचे स्वागत केले. मामी खूप सुंदर आणि लाजाळू होत्या. मोनिकाने लगेचच त्यांच्यासोबत एक वेगळे नाते जोडले आणि त्यांच्यासोबत खेळायला आणि गप्पा मारायला सुरुवात केली. रात्री जेवण झाल्यावर मोनिका तिच्या मामीसोबत झोपायची तयारी करू लागली. तिने उत्साहात मामीचा हात धरला आणि त्यांना आपल्या खोलीत येण्यासाठी आग्रह केला. पण तेवढ्यात तिची आजी तिथे आली आणि हसत म्हणाली, पोरी, आज तू तुझ्या मामीसोबत झोपू शकत नाहीस. मोनिका गोंधळून आजीकडे पाहू लागली. आजीने तिच्या पाठीवर थोपटून प्रेमाने समजावले, आज त्यांची पहिली रात्र आहे. पती पत्नीला त्यांच्या खोलीतच झोपायला हवं. त्यांना एकटं राहायला दे. आजीच्या या बोलण्याने मोनिकाच्या मनातील उत्सुकता आणखी वाढली. पहिली रात्र आणि त्यांना एकटं राहायला दे या शब्दांचा अर्थ तिला पूर्णपणे कळला नाही. एका क्षणासाठी तिला वाईट वाटले, पण लगेचच तिच्या मनात त्या खोलीत नक्की काय चालले असेल याबद्दलचे कुतूहल जागे झाले. तिने नाईलाजाने मामीचा हात सोडला आणि ती तिच्या खोलीत गेली, पण तिचे मन मात्र मामा मामीच्या खोलीकडेच लागले होते.
त्या रात्री जेव्हा संपूर्ण गाव शांत झोपले होते आणि फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता, तेव्हा मोनिकाला अचानक तहान लागली. ती उठून हळूच खोलीबाहेर आली. घरात पूर्ण अंधार होता आणि चंद्राचा मंद प्रकाश खिडकीतून आत येत होता. ती हळूहळू पाण्याचा हंडा ठेवलेल्या दिशेने चालू लागली. पाणी घेऊन परत येत असताना ती मामा आणि मामीच्या खोलीजवळ थांबली. आतून काहीतरी विचित्र आवाज येत होते. ते रडण्याचा आवाजही नव्हता आणि भांडण्याचाही नव्हता. ते आवाज कधी हळू, कधी जोरात असे येत होते, जणू कोणीतरी घुसमटल्यासारखे किंवा वेदनेत असल्यासारखे होते. सतरा वर्षांच्या मोनिकासाठी हे आवाज पूर्णपणे अनोळखी आणि भीतीदायक होते. तिला वाटले की मामीला काहीतरी त्रास होत आहे किंवा मामा मामींमध्ये काहीतरी भांडण झाले असावे. तिचे हृदय धडधडू लागले आणि ती घाबरून पळत आपल्या आजीच्या खोलीत गेली. तिने थरथरत्या आवाजात आजीला उठवले आणि म्हणाली, आजी, मामा मामींच्या खोलीतून खूप विचित्र आवाज येत आहेत. मला भीती वाटत आहे. आजी अर्धवट झोपेतून उठून हसली. तिने मोनिकाला जवळ घेतले आणि समजावले, अगं वेडे, घाबरू नकोस. तो त्यांचा खेळ चालू आहे. पती पत्नींमध्ये हे सगळे होतच असते. तू आता झोप, मोठी झाल्यावर तुला हे सर्व आपोआप कळेल. आजीच्या या उत्तराने मोनिकाची भीती थोडी कमी झाली, पण तिच्या मनातील कुतूहल अधिकच वाढले. आता तिला त्या खेळाबद्दल अधिक जाणून घ्यायचे होते, ज्यासाठी आजीने तिला प्रतीक्षा करायला सांगितले होते. शाळा सुटल्यावर मोनिका नेहमीप्रमाणे घरी परतली. गावातील दुपारची वेळ होती आणि सगळीकडे शांतता पसरली होती. ती घराच्या अंगणात पोहोचली तेव्हा तिला घराचा मुख्य दरवाजा बंद दिसला. हे थोडे विचित्र होते, कारण यावेळी घरात कोणीतरी तरी असायचेच. तिने दरवाजा वाजवला, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिला रात्री ऐकलेले आवाज आठवले. ती घराच्या मागच्या बाजूला गेली, जिथे एक लहानसा दरवाजा होता. तोही आतून बंद होता. पण तिथे एका लाकडी फळीत एक लहानशी फट होती. तिच्या मनातील कुतूहलाने तिला त्या फटीतून आत डोकावून पाहण्यासाठी प्रवृत्त केले. तिने हळूच डोळा त्या फटीला लावला आणि तिला आतले दृश्य दिसले. ती जे काही पाहत होती ते तिच्या कल्पनेपलीकडचे होते. तिने पाहिले की तिच्या मामा आणि मामीने कपडे काढले होते आणि ते दोघेही एकमेकांना स्पर्श करत होते. हे दृश्य तिच्यासाठी पूर्णपणे नवीन आणि धक्कादायक होते. ती थक्क झाली. तिच्या चेहऱ्यावर लाज आणि गोंधळाचे भाव होते, कारण तिने कधीही असे काही पाहिले नव्हते. आजीने रात्री ज्या खेळाचा उल्लेख केला होता तो हाच होता हे तिला समजले. त्या क्षणी तिला भीतीच्या जागी एक अनामिक आकर्षण जाणवले. तिचे हृदय वेगाने धडधडत होते. तिला त्या दृश्यावरून नजर हटवता येत नव्हती. तिच्या निरागस मनाला एका मोठ्या आणि अपरिचित सत्याची ओळख झाली होती.
मामा मामींच्या खोलीत डोकावून पाहिल्यावर मोनिकाला जो धक्का बसला, तो लवकरच एका अनामिक आकर्षणात बदलला. तिच्या मनातील कुतूहल आता एका गुप्त वेडात, सिक्रेट ऑब्सेशन बदलले होते. ती रोज शाळेतून परत आल्यावर न चुकता त्या मागच्या दाराच्या फटीजवळ जात असे. तिची पाऊले आपोआपच त्या दिशेने वळत होती, जणू तिला कोणीतरी ओढून नेत होते. ही गोष्ट आता तिच्या दुपारच्या दिनचर्येचा एक भाग बनली होती. तिच्या मनात कायम एकच विचार असायचा, आज काय दिसेल? आज ते दोघे काय करत असतील? घरात कोणी नाही याची खात्री करून ती दाराच्या फटीतून आत डोकावून पाहत असे. तिला लाज वाटत होती, पण त्याहून अधिक आकर्षण जाणवत होते. ती जे काही पाहत होती ते तिच्यासाठी एका अज्ञात जगाचे दार उघडल्यासारखे होते. ती केवळ शारीरिक क्रिया पाहत नव्हती, तर तिला त्यामागील भावना आणि नातेसंबंधांची खोली समजून घ्यायची होती. हे तिचे एक गुपित बनले होते. बाहेरील जगासाठी ती एक सामान्य शाळकरी मुलगी होती, पण तिच्या आत एक वेगळेच जग निर्माण झाले होते. हे जग फक्त तिचे होते आणि या जगाची गोष्ट कोणालाही सांगता येणार नव्हती. तिला त्या खेळामध्ये दडलेले रहस्य समजून घ्यायचे होते, ज्याबद्दल तिची आजी बोलली होती. रोजच्या या लपून पाहण्यामुळे तिच्या मनात एक वेगळीच जाणीव निर्माण होत होती, जी तिला तिच्या आयुष्यात पुढे काय होणार आहे याची कल्पनाही देऊ शकत नव्हती. काही दिवसांनी मामी काही कामानिमित्त माहेरी गेल्या. त्यामुळे मोनिकाला खूप एकटे वाटू लागले. आता रोज दुपारी तिला मामा आणि मामीचा खेळ पाहता येणार नाही या विचाराने ती थोडी निराश झाली होती. घरात सगळे शांत होते. मोनिकाची शाळा सुटल्यावर ती नेहमीप्रमाणे घरी आली. मामा घरी एकटेच होते. मोनिका तिच्या खोलीत गेली, पण तिच्या कानांना नेहमीच्या त्या आवाजांची सवय झाली होती. त्यामुळे नकळतच तिचे कान मामाच्या खोलीतून येणाऱ्या आवाजाकडे लागले. तिला आश्चर्य वाटले, कारण मामी नसतानाही खोलीतून तसेच आवाज येत होते. तिच्या मनात अनेक प्रश्न आले. हे आवाज कशाचे आहेत? आत कोण आहे? मामाने कोणाला बोलावले आहे का? तिच्या मनातील कुतूहल इतके वाढले की तिने पुन्हा दाराच्या फटीतून आत डोकावून पाहण्याचा निर्णय घेतला. तिने हळूच डोळा फटीला लावला आणि तिला जे दिसले त्याने तिला धक्का बसला. तिने पाहिले की आत तिचा मामा एकटाच होता. तो एकटाच तो खेळ करत होता. हे दृश्य तिच्यासाठी पूर्णपणे नवीन होते. तिला जे काही दिसले त्याचा अर्थ लावणे तिच्या निरागस मनासाठी थोडे अवघड होते. तिला समजले की हा खेळ खेळण्यासाठी नेहमीच दोन व्यक्तींची गरज नसते. ती शांत झाली आणि तिला एक गोष्ट स्पष्ट झाली. शरीर आणि मनाची एक अशी गरज असते जी पूर्ण करण्यासाठी एखाद्या जोडीदाराची आवश्यकता असते, पण तो जोडीदार नसतानाही ती गरज पूर्ण होऊ शकते. तिच्या डोळ्यांसमोर फक्त एकच विचार होता, मामा एकटे का करत आहेत? त्यांना मामीची आठवण येत असावी. या विचाराने तिच्या मनातील गोष्ट आणखी एका वेगळ्या दिशेने वळली.
मामाला एकटे पाहिल्यावर मोनिकाला धक्का बसला खरा, पण तिच्या निरागस मनाला एका मोठ्या सत्याची जाणीव झाली. तिला समजले की हा खेळ केवळ दोन लोकांमध्ये खेळला जाणारा खेळ नाही, तर ही एक नैसर्गिक शारीरिक गरज आहे. तिने पाहिले की मामी नसतानाही मामाला ती गरज पूर्ण करावी लागत होती. तिच्या मनात एक प्रकारची सहानुभूती आणि करुणा निर्माण झाली. मामाला एकट्याने असे का करावे लागते? त्यांना मामीची खूप आठवण येत असावी, असा विचार तिच्या मनात आला. त्या क्षणी तिला वाटले की मामाला एका जोडीदाराची गरज आहे, जो मामीच्या अनुपस्थितीत त्यांची सोबत करू शकेल. तिच्या डोक्यात एक नवीन, धाडसी आणि अनपेक्षित विचार चमकला. मामी आता इथे नाही, मग तिची जागा कोण घेऊ शकते? तिने आपल्याभोवती पाहिले. घरात मामा आणि तीच होती. तिच्या निरागस बुद्धीने एक साधा आणि सोपा निष्कर्ष काढला. जर मामाला जोडीदाराची गरज आहे आणि मामी उपलब्ध नाही, तर मग ती स्वतःच ती जागा का घेऊ शकत नाही? तिच्या मनातील भीतीच्या आणि लाजेच्या सर्व सीमा त्या विचाराने पुसून टाकल्या. तिच्या हृदयाची धडधड वाढली. एका क्षणात तिने आपल्या निरागसतेला मागे सोडून एका अनपेक्षित भूमिकेची कल्पना केली. तिच्या मनातील हा विचार केवळ कुतूहल नव्हता, तर एक धोकादायक पाऊल उचलण्याची तयारी होती, जी तिच्या आयुष्याची दिशा कायमची बदलू शकली असती. तर मंडळी, मामीच्या अनुपस्थितीत मोनिका मामाची गरज पूर्ण करेल का? पुढे काय होईल? या प्रश्नांची उत्तरे आणि कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगितले जाते, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग पाहता येईल.